श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे जया एकादशी आणि या जया एकादशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. कशासाठी बघा, आपल्या घरामध्ये जी काही करणी बाधा असते, वाईट शक्ती असते, नजर दोष असतात ना, तर ते दूर करण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. या पवित्र दिवसांना म्हणजेच या ज्या काही पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींमध्ये जे काही आपण उपाय करत असतो ते अगदी कारगर आणि 100% यशस्वी आपल्या सर्वांसाठी होत असतात. तर त्यासाठीच उद्या हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्या दिवसभरामध्ये कधीही करा, तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, तुम्हाला ज्या वेळेस वेळ असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. या उपायाने काय होतं, घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत, ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत, तर त्या नष्ट होण्यासाठी मदत होत असते. निगेटिव्ह एनर्जी ज्या वेळेस घरात असतात ना, तर त्यावेळेस काय होतं, घरामध्ये आपली प्रगती थांबते. घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. घरामध्ये आपल्याला करमत नाही, काम करण्याचा कंटाळा येतो, सतत झोपून राहूशी वाटतं, मुलांची प्रगती थांबून जाते, मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, नोकरीत लक्ष लागत नाही, वेगवेगळे विचार आपल्या डोळ्यासमोर येतात, डोक्यामध्ये चालू होतात, या गोष्टी आपल्यासोबत घडतात. तर त्यासाठी प्रथम हे जे काही निगेटिव्ह गोष्टी आहेत, निगेटिव्ह एनर्जी ज्या आहेत तर त्या नष्ट करणं गरजेचं आहे. तर त्यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. तुम्हाला देवरुईचं फूल हे माहितीच असेल. रुईचे दोन प्रकार असतात, एक जांभळ्या कलरचं रुई असते आणि एक पांढऱ्या कलरची रुई असते. आणि जी पांढऱ्या कलरची रुई असते ना, असं म्हणतात की त्या रुईमध्ये 33 कोटी देवी देवतांची स्थान असतं. 33 कोटी देवी देवतांची पूजा केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं ज्यावेळेस आपण ह्या झाडाची पूजा करत असतो. तर यामध्येच तुम्हाला भगवान विष्णूंचं सुद्धा स्थान आहे. यामध्ये या जे झाड आहे यामध्ये भगवान विष्णूंचा सुद्धा निवास असतो. तर तुम्हाला या रुईचं एक फूल आणायचं आहे. पांढऱ्याच रुईचं आणायचं आहे, जांभळं फूल आणायचं नाही आहे. पांढऱ्या रुईचं फूल आणल्यानंतर एक उपाय करायचा आहे, हे फुलं घरी घेऊन यायचे. आता फुलं नसेल झाडाला तर काय करायचं, तर त्याचं जे मूळ असतं बघा, तर ते मूळसुद्धा तुम्ही घरी आणू शकता. जर फुलं नसेल झाडाला तर तुम्ही मूळ आणा तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर हे मूळ घरी आणल्यानंतर किंवा हे फुलं घरी आणल्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. एक प्लेट घ्यायची आणि एक पिवळ्या कलरचा कापड त्या प्लेटमध्ये टाकायचा आहे. त्यावरती हे फूल किंवा मूळ ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला त्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे.
म्हणजेच त्याला आपल्याला पवित्र करायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडा, पाणी असेल तर पाणी शिंपडा. त्यावरती हळदी कुंकू अक्षदा सर्व अर्पण करायचे. अक्षदा अर्पण करायच्या. अक्षदा म्हणजे काय, अखंड जे तांदूळ असतात त्याला आपण अक्षदा म्हणतो, तर ते अर्पण करायच्या. त्यानंतर तुम्हाला आता हे जे स्तोत्र सांगते दोन, ते स्तोत्र तुम्हाला म्हणायचे आहे. कोणते स्तोत्र आहे बघा, तर हे स्तोत्र आहे विष्णू सहस्रनाम आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र. हे दोन स्तोत्र तुम्हाला म्हणायचे आहेत, विष्णू सहस्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्रम. तुम्हाला म्हणता येत नाही आहे, तुम्ही हात जोडून बसा, यूट्यूबवरती लावून द्या तरीही चालेल. विष्णू सहस्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाल्यानंतर याची पोटली तुम्हाला बांधायची आहे. पोटली बांधल्यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा असतो बघा, आपला जो मेन गेट असतं ना, तर त्या मेन गेटच्या उजव्या साईडला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे आणि बाहेरच्या साईडला बांधायची, कारण बाहेरून ज्या निगेटिव्ह एनर्जी येत असतात त्या आपल्या घरात प्रवेश करतात, त्यामुळे ती बाहेर बांधायची, जेणेकरून कोणत्याही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. केवळ ठेवायची तर तुम्हाला ही जी पोटली आहे तर एक महिनाभर ठेवायची आहे आणि महिना झाल्यानंतर तुम्ही आता पुढच्या महिन्यामध्ये पण एकादशी येईल, तर त्या एकादशीच्या दिवशी तुम्ही ही जी पोटली आहे तर ती पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. एक महिन्याच्या मध्येच तुम्हाला फरक जाणवेल. घरामध्ये जे काही वाईट शक्ती, वाईट दोष जे आहेत ना, ते प्रवेश करत असतील तर ते प्रवेश करणार नाही. नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.